अ, आम्हाला ही घटना अ, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच कळाली. आम्ही अ, तात्काळ अ, मनसेचे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी आम्हाला तशा सूचना केल्या की अ, या अ, घटनेमध्ये अ, लक्ष घाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज अ, पोलीस स्टेशनला इथे विचारणा करण्याकरता आलेलो. तर चोवीस तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून अ, आरोपी आरोप अ, अ, अरेस्ट केलेला नाही आहे. आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे अ, शोधावरती आहोत आणि जर आम्हाला हा आरोपी अ, ताब्यात मिळाला तर आम्ही तो अ, पोलिसांच्या ताब्यामध्ये देणार आहोत.
आणि अशा घटना वारंवार घडत आहेत, तर काय याच्याविषयी?
हे कायद्याचं अ, धाक राहिलेला नाही आहे. या काय अ, राज्यामध्ये कायद्याचं सरकार कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीची वागणूक या अ, परप्रांतीय लोकांकडून होत आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी, जर हा आरोपी मनसेच्या ताब्यात मिळाला तर तो सरळ या पोलीस स्टेशनला येणार नाही एवढं मात्र नक्की.
दादा, आज तुम्ही बहिणीला भेट दिलेली आहे, काय सांगा?
अ, मला ही ही बातमी मी टीव्हीवर पाहिली आणि ही जी काय वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते, मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा, मी पण येतोय. आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक अ, परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून करून मा- शोधून मारलं पाहिजे, कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाही आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेलं आहे तो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे. आणि म्हणूनच आता आम्ही तिला पाहिलंय, खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून ती त्याच परिस्थितीत आहे, त्याच कपड्यांमध्ये आहे. तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीनी. सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत.
तर कमीत कमी एवढे
विनयताई, हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी नाहीये, कारण मुद्दा हा रिसेप्शनच्या डॉक्टरला भेटण्यासाठी तो रुग्ण
पण आम्ही मी
लहान प्रांती.
आला होता.
परत सांगतो, विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही आहे. एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो, अशा पद्धतीने मारतात. आणि त्यांनी काय सांगितलं तिला, त्यांनी त्या मुलीने त्याला काय सांगितलं, आतमध्ये कोणीतरी आहे थांबा, याच्यावरनं असं मारतात. एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे. आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात. आम्ही महिलांवर हात उचलतो का?
पण आता ह्या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतल्यामुळे खरं पाहिलं तर मराठी अमराठी हा वाद सुरू झाला.
मी मी परत सांगतो, मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी, एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील, आम्ही शांत बसणार नाही. आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप्प बसायचं? आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारखंड युपी बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी, मग आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का? आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का? त्यांना जर वाटतं हजार बाराशे किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं, ही तर पोरगी आमची आहे, आमच्या शहरात राहते, तिच्या शरीरात काय नाहीये, तिला आई वडील नाहीये, तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात. सो अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का? जर युपी बिहार मधनं त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे, तिच्यासाठी आम्ही उभे राहणारच.
अविनाशजी, आता खरं पाहिलं तर काही फोटो आहेत त्याचे, तलवार वगैरे घेऊन तो फिरत असलेले किंवा त्यांनी सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत.
बावीस तास उलटून गेले पोलिसांनी.
गुंड प्रवृत्तीचा दिसतोय. आपली भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये?
मी त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना त्या तसं मारणं एखादा गुंडच करू शकतो. मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकाऱ्यांना मी म्हटलं की हा साधा सुद्धा नाहीये, कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता, लाता मारत होता, हे नॉर्मल कोण नाही मारू शकत. एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो. तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा, याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा शंभर टक्के. आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर बावीस तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं दुर्भाग्य आहे आमचं. आम्हाला पकडता ना, आम्हाला रात्री साडेतीन वाजता घरनं उचलता ना, ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो. जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना, या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे? बावीस तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
आता तुम्ही तरुणीला काय नेमकं सांगितलेलं आहे?
काय भूमिका असेल पुढे आता तुमची?
आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेले, ती मुलगी त्याच त्रासात आहे, तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे. तिच्या छातीवर, तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं गरजेचं आहे. मी तिच्याशी आता बोललो, ती बोलली की दादा मला ऍडमिट करणं ऍडमिट करा व्हावं लागेल, कारण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाहीये.
तिला मारल्याचा ती ज्या पद्धतीने खंत व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केलंय की तिची फक्त चुकी नाही, फक्त बाहेर बस एवढं बोलले आणि ज्या
पुढे काय भूमिका आहे तुमची आता?
मी परत सांगतो, तिच्या बिचारीची काही चुकी नाही.
पद्धतीने मारले.
तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय, तुम्ही पाच मिनिटं थांबा. या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्या गोष्टीवरनं त्यांनी मारलंय. आता असं समजा की त्या मुलीने त्याला आत सोडला तर त्या डॉक्टरने हिला सोडलं असतं का? त्याने हिला कामावरनं काढलं असतं, तर दोन्ही बाजूनी मरण त्याच मुलीचं झालं असतं.
सो ज्या बोला बोला बोला
आरोपी पकडला नाही तर आपली काय भूमिका असणार? चोवीस तास उलटून गेलेले आहे.
नाही, आरोपी आरोपी पकडलाच गेला पाहिजे. अशा प्रकारे मारल्याच्या नंतर जर आरोपी तुम्हाला भेटणार नसेल तर मग काय आम्ही आता आंदोलन करायची का यासाठी पण? आणि नाहीच पकडला गेलं तर खरंच आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलनाला बसू. पोलिसांनी जर पुढच्या काही तासात त्यांना पकडलं नाही तर पोलीस स्टेशनला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून आंदोलन सुरू करू.
त्या मुलीलाही तुम्ही सांगितलं की मनसैनिकांच्या ताब्यात भेटला तर आम्ही आमच्या स्टाईलने दिली.
ज्या पद्धतीने त्यांनी मारला नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला राग आला असेल, प्रत्येक मराठी माणसाला वाटत असेल की हा हातात भेटला तर याला सोडणार नाही म्हणून. तोच राग आमचा पण आहे. खरंच एखाद्या मुलीला जिच्या जिचं वजन पंचवीस तीस किलो नसेल अशा मुलीला अशा प्रकारे मारलं जातं का? चूक नसताना तो आमच्याकडनं रिॲक्ट होणारच.
कल्याण डोंबिवलीमध्ये ही परप्रांतीयाची दादागिरीची तिसरी घटना आहे.
हम्म.
पहिलेही अशा प्रकारे देवपूजा असेल किंवा सोसायटीची सत्यनारायणची पूजा असेल आणि आताही ही प्रकार घडलेला आहे. या सगळ्यांकडे आता मनसेकडनं कशा प्रकारचं आहे?
मी तुम्हाला सांगतो, याला जबाबदार इथले राजकीय नेते आहेत. त्यांना त्यांना त्यांचा मतदारसंघ टिकवण्यासाठी त्या लोकांनी या लोकांची भरती करून ठेवलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की हे मतदान आम्हाला करणार, आम्ही निवडून येणार, आणि म्हणून यांना आसरा देतात ती लोक. आणि त्यांच्यामुळेच, त्यांच्या लाचारीमुळेच हे लोक इथे माजलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आम्हाला आम्ही इथे काही केलं तरी आमचे राजकीय पुढारी येणार, आम्हाला वाचवणार. त्यांना काही फरक नाही पडत की तुम्ही कुठल्या मराठी माणसाला मारला, कुठल्या गरीब मुलीला मारला, त्यांचं काही घेणं देणं नसतं. त्यांचं घेणं देणं फक्त मताशी असतं. आणि त्या राजकीय नेत्यांमुळे आजची ही परिस्थिती महाराष्ट्रावर ओढावलेली आहे.
नांदिवली येथील बाल चिकित्सालय या क्लिनिकमध्ये काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते M R A M R व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी, त्यांनी त्यास रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे. मार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्या त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहोत. बॅकग्राऊंड समजलेलं नाही आहे, पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू. त्याप्रमाणे आम्ही माहिती घेऊन पुढची कारवाई करतो.